असं मंदिर जे वर्षभरातून एकदाच ओपन होतं. कसं वाटतंय? छान वाटतंय. तर धुळेकरांनो, आज आपण अशा मंदिरात आलो आहोत जे वर्षभरातून फक्त एकदाच उघडतं दर्शनासाठी आणि त्या मंदिरात आज आपण आलो दर्शनासाठी. कोणतं आहे काय जाणून घ्यायचं, चला माझ्यासोबत.
नमस्कार धुळेकर, आज आपण पोहोचलो होतो आपल्या धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील असलेल्या या कार्तिक स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये. आणि हे मंदिर माझ्यासाठी पण नवीनच आहे, कारण की मी फक्त ऐकलं की ते मंदिर आणि चला आपण बघू नेमकं मंदिर कसं आहे काय. आणि पोहोचल्यावर तिथं बघितलं की कोणतंही ठिकाण असो, जे मंदिर उघडलं जातं किंवा मग काही विशेष असेल तिथे बऱ्यापैकी यात्रेचं स्वरूप असतं.
पण चालत चालत पुढे चाललोय आणि मंदिर खूप पुढे आहे, पण ट्रॅफिक नको व्हायला म्हणून त्यांनी तिकडेच गाड्या लावायला लावल्या. आणि आता आपण जाणार आहोत मंदिरात दर्शनासाठी. बऱ्यापैकी गर्दी आहे तरी मंदिरात आणि वर्षभरातून एकदाच ओपन होतं, त्यामुळे साहजिकच आहे. चला तर मग
मंदिरात जात असताना आपल्याला दिसल्या काही मावशी, आता त्यांच्यासोबत आपण थोड्याशा गप्पा मारू.
पीस कावर घेऊन चालले मावशी?
आजी ते आजी आपल्या.
हां ठीक आहे मावशी, आजी. एक मिनिट थांब गं. हां का दोन कावर घेऊन जाता मोरपीस असं? आणि कार्तिक स्वामींना का बरं होता आज? असं आहे, त्यांचं वाहन आहे ना मोर, म्हणून. चला आम्ही पण तुमच्यासोबत येतो आता दर्शनाला. एवढी पण मंडळी जातात सगळ्यांची. आता तुम्हाला दोन दोन मोरपीस दिसेल, कारण की कार्तिक जे स्वामी आपले त्यांचं जे वाहन आहे ते मोर होतं आणि त्याच्यामुळे एक तिथं मूर्तीजवळ ठेवलं जाईल आणि एक आपल्या जवळ घरी आपण नेतो. चला आता वगैरे काढली आणि आता आपण इकडे लाईन लावली, महिलांची वेगळी पुरुषांची वेगळी. आणि आता आपण दर्शन घेणार आहोत. असं मंदिर जे वर्षभरातून एकदाच ओपन होतं, तुम्ही कुठेही जा भारतात, कार्तिक स्वामींचं मंदिर फक्त कार्तिक एकादशी असते, म्हणजे आपली हरिहर भेट पण आहे आज, तर त्याच दिवशी हे मंदिर ओपन होतं. आणि आता आपण दर्शनाचा लाभ घेऊ शकतोय. आणि हे बघा ते दादाचे आपल्याला गणपतीच्या वेळेस पण भेटले ते. हा हर्षल चालला पुढे लाईन उभी. आता आपण दर्शन घेऊ आणि आपल्या स्वतःच मावशी ते सगळेजण. वर्षभरातून एकदाच भेटतं ना दर्शन, कसं वाटतंय? छान वाटतंय.
कार्तिक स्वामी म्हणजेच भगवान कार्तिकेय, जे भगवान शंकर व माता पार्वती यांचे सुपुत्र भगवान गणेशाचे भाऊ आहेत. असे हे भगवान कार्तिकेय शौर्य, ज्ञान व धर्माचं प्रतीक मानले जातात आणि त्यांची जयंती म्हणजेच जन्मदिवस, ज्याला आपण कार्तिक पौर्णिमा म्हणून साजरे करतो. आणि आज आपण इथे ज्यासाठी आलो तो मंडळी तुम्ही सगळे व्हिडिओ ज्याच्यासाठी बघत होते तेच आपले कार्तिक स्वामींचं आपण दर्शन आता घेणार आहोत.
कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊन मी मंदिर बघितलं. मला वाटलं मंदिराच्या मध्ये मूर्ती आहे का काय, पण नंतर कळलं मध्ये महादेवाचं मंदिर आहे. तर ते दाखवण्यासाठी पण आता आपण पुढे जाऊन तुम्हाला दर्शन करून देणार आहे. तर कार्तिक स्वामींची मूर्ती होती ज्याचं आपण दर्शन घेतलं आणि बाकीची मंडळी जे दिवे लावायचे असतात ते इकडे दिवे लावत होते. आणि जुनं मंदिर आहे, छानसं मंदिर आहे आणि मध्ये भगवान महादेव आणि मारुतींची मूर्ती आहे.
इथे आपण आलो आणि कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं आणि मला पण असं कन्फ्युजन होतं की मूर्तीमध्ये आणि बाहेर का दर्शन देत आहे, पण नंतर समजलं की मची कार्तिक स्वामींची मूर्ती आहे तर ते बाहेरच आहे, म्हणून त्यांनी तिथंच आपले मोर पीस ठेवत आहे आणि दर्शन घेऊ शकतो आपण. तर असं वाटलं पण नव्हतं, पहिल्यांदा आलो त्याच्यामुळे माहिती नव्हतं आणि बऱ्याच जणांना तेच कन्फ्युजन होतं की मूर्ती कुठे, मूर्तीमध्ये का, म्हणून बाकीची मंडळी या साईडला आहे तर दर्शन घ्यायला, पण तसं काही नाही, ते आपल्याला मूर्तीचं दर्शन करवतं आणि तिथे आपण मूर्तीचं दर्शन घेतलं आता छान पद्धतीने.
जसं की मी तुम्हाला सांगितलं मंदिराच्या समोर काही मंडळी दिवे लावत होते, तर या साईडला त्यांनी एक वेगळी जागा केली त्याची तिथे तुम्ही दिवे लावू शकता आणि त्यांनी तिथे सूचना पण नमूद केली ती की येथे दिवे लावावे. तर इथे बाकीच्या मंडळींनी दिवे लावलेले ते.
कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला दाखवलं पण की मध्ये मूर्ती कसली वगैरे काय. आता आम्ही प्रसादाचा लाभ घेऊ, प्रसाद घेऊ. आज आम्ही नुसते प्रसाद खाऊ राहिलो का रे हो? दिवस इतका भारी, तर प्रसाद का सोडायचा?
आज नुसता प्रसाद खा दिवस भाई, आजचा दिवस म्हणजे काय यार, मला समजत नाही खरंच, एकदम मस्त दिवस होता आज.
मग सगळे योग आलेले, हरिहर भेटे, कार्तिक स्वामींची गुरु नानक जयंती आहे.
मी तर प्लॅनिंग होतं का आज आज मी बाहेर निघणार नाही असं करायच्या, पण मला सावधी नाही सकाळी सकाळी कॉल केला की आज गुरुनानक जयंती ना, आपल्याला जायचं आहे म्हणे.
पण
सो आपण आलो.
आता आम्ही आलो, आता प्रसाद घेऊ आम्ही. तर म्हणताय कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज आपल्या धुळ्यात पण असे छान छान मंदिर आहेत आणि बघा ना, धुळ्यात नसो भारतात कुठेही जा तुम्ही, हे मंदिर एकदाच ओपन होईल. आणि जे मूळ मंदिर आहे ते रुद्रप्रयाग आहे, उत्तराखंड तिकडे आहे मूळ मंदिर. पण इथे पण एक मंदिर आहे जिथे आपण दर्शन घेऊ शकतो, तिकडे जाऊ शकत नसतो तरी. तर कसं वाटलं मंडळी दर्शन घेऊन नक्की कळवा. आम्ही खूप मेहनत करतोय तुमच्यापर्यंत छान छान माहिती पोचाय म्हणून. आणि असे छान छान व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत आहे. तर म्हणतो बाय बाय सगळ्यांना.